नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता केव्हा मिळणार आहे आणि हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार नाही याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पुढील महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणून योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार जुलै ते नोव्हेंबर या 5 महिन्याचे 7500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. यात महायुतीला बहुमत मिळाले असल्याने राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच सहावा हप्ता देण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार आहे, परंतु काही महिलांना या योजनेत पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाहीत असे सांगण्यात येत आहे. आता नेमके कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत हे जाणून घेऊया. या महिलांना मिळणार नाहीत लाडकी बहीण योजनेचे पैसे. ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर भरतो अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळत आहे अशा महिला देखील या योजनेसाठी पात्र नाहीत. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे खासदार किंवा आमदार आहे त्या देखील या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण सहावा हप्ता डिसेंबर महिन्यात मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या महिलांना हा सहावा हप्ता मिळणार नाही हे अगदी थोडक्यामध्ये जाणून घेतले. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.